ही नवीन नवीन हिमालयन काय स्वच्छ दिसते आता. फायनली टॉप बॉक्स आपला लागलेला आहे. तर कसं काय मंडळी, दिस is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण रँडमली सकाळी सकाळी उठून चाललोय आपल्या गाडीवरची सगळ्यात मेजर accessory, म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट जी accessory मला वाटते ती लावायला. Not that safety wise but utility wise, which is a top box. So आज आपण चाललोय टॉप बॉक्स लावायला राईड अँड रायडर कल्याणला. सो कल्याणच आहे, नाही डोंबिवली आहे guess, Dombivli Kalyan somewhere around that. तर गौरव ज्या माझा मित्र आहे, त्याने आता मागच्याच काही व्हिडिओज आधी तुम्ही बघितलं की त्याने पण हानले ब्लॅक हिमालयन घेतली. सो तो आणि मी आणि संकेत आम्ही तिघं पण चाललोय त्याच्या पण बाईकवर आणि माझ्या पण बाईकवर. सो दोघं पण आम्ही टॉप बॉक्स लावणार आहे एकत्र एकाच वेळी. सो मे बी आम्हाला थोडाफार डिस्काउंट वगैरे मिळेल दोन घेतोय तर. आणि अचानक सकाळी सकाळी आता त्याचा फोन आला आणि मला आता मी माझा काही प्लॅन नव्हता ॲक्च्युली जायचा, बट आता जायचा आम्ही ठरवलं कारण लास्ट जो राईडचा आता तुम्ही व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये मी बंजी कॉर्ड्सने माझी बॅग बांधलेली, बट बॅगला मला प्लॅस्टिक वगैरे लावायला लागलेलं. आणि टॉप बॉक्सवाली जी लोकं होती दोघं तिघं, त्यांच्या गोष्टी बऱ्यापैकी सेफ होत्या. रेनमध्ये पाण्या पाणी वॉटरप्रूफ असतो, त्यामुळे खूप सीन होतो. आणि सगळ्या वस्तू एकदा टॉप बॉक्समध्ये टाकून दिल्या की आपण फ्रीली गाडी चालवू शकतो, तो जरा ते बेटर वाटलं मला. सो सगळ्यात पहिलं युटिलिटी वाईज आपण टॉप बॉक्स लावायला तर चाललो आहे. सो आता निघूया खाली, गाडी काढूया आणि let's ride. एवढ्या दिवसांनी गाडी काढतोय फायनली. लिटरली त्या राईड नंतर I guess मी एकदाच कुठेतरी बाहेर गेलेलो. हां, गोरीला बघायला गेलेलो त्या दिवशी काढलेली गाडी, त्याच्यानंतर डायरेक्ट आत्ता. तर पेट्रोल भरायची गरज आहे, पंचावन्न किलोमीटरच उरलेत फक्त. आता संकेत आणि गौरव मला भेटतायत माजिवड्याच्या इथे. लास्ट टाइम आपण जे राईडच्या इथे भेटलेलो तिथेच. पाऊस पण नाही आहे, जरा मस्त आहे. त्यामुळे मी फक्त ॲक्च्युली मी काहीच घेतलं नाही आहे बरोबर. मी माझ्या पॅन्टच्या खिशात लिटरली, ही माझी सिक्स पॉकेटर पॅन्ट आहे, त्याच्यातच मी विंडशीटर पण आणि पॅन्ट पण कोंबली आहे. एवढं जड झालंय ना, बट स्टील आता येताना आता टॉप बॉक्स असेल तर एवढं काय टेन्शन नसेल, सामान त्याच्यात टाकू शकतो. <laughs>
किलोमीटर दिखता नहीं, वो बाद में क्यों नहीं दिखते देख.
तू ट्रिप सेट सेट करके रखा ना, ट्रिप आहे तुझ्या याच्यावर, ते चेंज करू शकतो, करू याचं.
अच्छा, हे दोघं एकत्रच आलेत, संकेत आणि गौरव एकाच बाईकवर आहेत. सो आपण आता या दोन्ही बाईक्सवर टॉप बॉक्स लावणार आहे. ही नवीन नवीन हिमालयन, त्याने पण आता ऑटो इंजिनाचं इंजिन गार्ड लावलंय नवीन आपल्यासारखंच सेम, आणि आपली पण सेम एक्झॅक्टली. आता टॉप बॉक्स पण सेम लावणार आहे. सो मजा येणार आहे. ऑलमोस्ट आयडेंटिकल दिसतील, accessory वाईज आयडेंटिकल दिसू शकतात गाड्या. ओ ओ हो हो, या रोडने कधीच आलो नाही रे. ब्रिजने पण मी कधी आलो नाही आयुष्यात. हे दिवा, I guess दिवा नाही, म्हणजे कल्याण डोंबिवली साईडला जाण्याचा हा रस्ता आहे. बट आम्ही ॲक्च्युली बाय रोड या साईडने कधीच आलो नाही आहे. मी म्हणजे मी कधीच आलो नाही आहे. Interesting roads. हां, हा तर कळवाचा एंट्रन्स आला बरोबर. इथे हे ठाणा साईडच झाली ही काइंड ऑफ. इकडे सरळ गेलो तर आपण इथे जातो, रबाळे ऐरोली त्या साईडला. आणि इकडे हा कळवाचा मार्ग एंट्रन्स, हा कळव्याचा मेन चौक आहे, तिथून आपण आता आत चाललो. <laughs> पोरं मजा करतात कॅमेरा बघून. कॅमेरा दिसला की हे ओरडायला चालू होतं. हा मला वाटतं कुठला तरी हायवे आला आता, एकदमच हायवे टाईप नाही बट हा मला वाटतं हायवेच आला हा. मुंब्रा पनवेल हायवे असं असा कुठला आहे का? I guess so. आणि तिथे तसंच लिहिलेलं काहीतरी. हे बघा, नदी दिसते काय? नदी काय स्वच्छ दिसते आता पावसाळ्यामध्ये एकदम. नदी नाही म्हणजे खाडीच आहे ही ॲक्च्युली. ऐरोलीची जी खाडी पुढपर्यंत जी येते तीच आहे I guess. आणि एका साईडला हे आणि एका साईडला उंच डोंगर दिसलं? हे बघा हे, हा मस्त आई मुंबादेवी यांच्यावरनं आपल्या हे मुंबादेवी प्रवेशद्वार बघा इथे. याच्यावरनं मुंबई मुंबई असं मुंबई असं नाव आहे आपल्या मुंबईचं. खूप पाऊस चालू झाला अचानक, बट फायनली इथे पोहोचला. तर इथे पोहोचल्यावर अचानक अजिबातच पाऊस नाहीये. सो हे तुम्ही बघताय माझ्या मागे राईड अँड रायडरचं स्टोअर. हे आहे आपल्या ह्या डोंबिवली आणि कल्याणच्या मध्येच आहे, डोंबिवली शिळफाटा रोडला. आणि आपली बाईक इथे आहे. गौरवची बाईक ऑलरेडी आतमध्ये घेतली आहे त्यांनी. आम्ही टॉप बॉक्स लावायला त्याला सांगितलंय. तो टॉप रॅकची प्लेट पण लावतोय. सो बेसिकली ही टॉप रॅकची प्लेट जी आपण ऑलरेडी लावून ठेवली आहे. आता तुम्हाला स्टोअर दाखवतो आतमध्ये कसं आहे ते पण बघा.
ये अभी सेम इस पे ही लगाएंगे क्या? नहीं, थोड़ा आगे वाला इस पे.
हाँ, थोड़ा आगे पीछे करना पड़ेगा और आपका वैसे डालना पड़ेगा बीच में. लगा के दो, एक थोड़ा यहाँ पे लगा के
ओके,
अभी कोई नहीं निकाल सकता. ये इसमें रखो.
फायनली टॉप बॉक्स आपला लागलेला आहे आणि this is how it looks. Proper fitting केलेली आहे. एक वेगळी प्लेट पण येते याच्यावर. ही आपली mototorqueची प्लेट, त्याच्यावर ही वेगळी प्लेट येते एक.
बोलने के लायक ही नहीं रहा. सब उसका जवाब उसको.
सो इथे टॉप बॉक्सपासून मेंटेनन्स accessories, आपले फ्युएल एक्स झालं, एल ई डी स्क्रीन झाली, लाईट, बूट्स, छोट्या छोट्या accessories, ग्लोव्ज, नंतर लगेज सोल्युशन्समध्ये बरंच सगळे ऑप्शन्स आहेत. Tail rack, top box, sorry side आपले सॅडल बॅग झाल्या, रॅकलेस सॅडल बॅग झाल्या, टॉ टँक बॅग झाली, इवन टेल बॅग्स झाल्या, सगळं इथे आहे. हेल्मेट्समध्ये S M K, M T, ॲक्सॉर, studs आणि इथे काय दिसतंय, स्टड्स आहे हे सगळं आणि एल एस टू पासून सगळं आहे. आणि ऑल राऊंड शॉप आहे काइंड ऑफ. इथे जॅकेट झाले, पॅन्ट झाले, सगळं आहे ओव्हरऑल सगळं. It's a huge shop आणि सगळं इथे अवेलेबल आहे. अजून सर्व्हिससुद्धा पूर्णपणे ते आपल्याला इथेच करून देतात. आणि mototorque आणि पी एस कस्टम्स दोन्ही ह्याचे ऑथराइज डीलर्स आहेत, सो त्याच्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात.
बूट्स झाले मोटोक्रॉसपासून नॉर्मल टुरिंगपर्यंत. गॅटसेलचे पण बूट्स इथे आहेत. मी गॅटसेल पहिल्यांदा बघितलं इकडे. So it's a good good one, good shop. छोटे छोटे accessories पासून स्टिकर्स विकर्सपासून सगळं सगळं आहे इथे अवेलेबल.
फिएट लगा ना, यामा,
ये देखो और है, ये देखो और है.
जावा विवा आहे.
हे लाव सांगतो तू एस फोर
सुजुकी.
दोन्ही पण गाड्या टॉप बॉक्स लावून रेडी. आता एक एक फक्त स्टिकर लावतोय. इथे टाक ना एक वर, इथे टाकू शकतो एक एका साईडला. हा, इथे टाक ना साईडला.
डिसेंट आहे रे.
हा, मस्त आहे.
कुठे बोलताय?
इथे इथे असा खाली टाक. हा, थोडा, हा खाली घे थोडा. हा बरोबर, फक्त
हेमा पार्क में झाड है ना.
थोडा आत घे राईटला. हा, नाही नाही, बस थोडासाच. हा बस बस.
बस.
हा
ते लहान पोरं आले
<laughs> ओके, डन आहे. बोबोचा वॉटरप्रूफ विथ डॅम्पनर वाला मोबाईल होल्डर पण टाकून घेतो. आता अचानक जाता जाता दिसला तर म्हटलं टाकून घेऊ, कारण कधी ना कधी पुढे टाकायचाच आहे. आपण साईडला साईड माउंटेड करतोय, सेंटरला नाही, कारण सेंटरला आपला रॉड पण मोठा आहे आणि एनिवे मला सेंटरला नको आहे नाही एवढा. एका साईडला असेल तर जरा बेटर असतो ऑपरेशनसाठी. सो हा एक आयटम पण आज झालेला आहे. टॉप बॉक्स झाला आणि हे झालं. छोटे मोठे स्टिकर्स टाइमपास लावून घेतले त्याने पण, मी पण लावले वेगवेगळे. संकेतने पण दोन घेतले त्याच्या बाईकसाठी.
फिरताय काय?
<laughs> हा
जॅकेट लेने काय,
फिरणार
मूव्ह ते मागचं लूज करायचं, हे लूज करून मग फिरतो, परत टाईट करायचं.
पॅन्ट लेने काय? कळलं का तुला? अजून जॅकेट घ्यायचंय, पॅन्ट घ्यायचंय, तू मला दे.
तू दे ना लेके तेरा पॅन्ट
<laughs> भारी दिसतंय.
मी घुसवतोय.
माझं बघून गौरवने पण टाकून घेतलंय. सो दोघांनी पण same top box, same same phone holder, mobile holder same same, engine guard पण सेम सेम आहे आमचं. टॉप बॉक्सची प्लेट पण मोटोरॅकची सेम सेम आहे. आता तो फक्त विंडस्क्रीन आमची वेगळी आहे, बाकी गार्ड पण तो टाकणारच आहे सेम. सो फायनली आपण निघतोय राईड अँड रायडर स्टोअरमधून. मोबाईल होल्डर बोबोचा विथ डॅम्पनर नवीन लावला आहे, त्याच्यावर एक वर्षाची वॉरंटी आहे. आणि टॉप बॉक्स आपण नवीन टाकला. हे एक दोन स्टिकर आहेत जे आम्हाला I guess फ्रीमध्येच मिळालेत, सो त्याचे काय आम्ही पैसे दिले नाही. त्याच्या गाडीवर पण सेम बोबोचा आहे आणि सेम गोष्टी लावल्यात एक्झॅक्टली. आता निघूया, पहिलं पेट्रोल भरायचं आणि मग कल्टी. फर्स्ट टाइम याच्यात मोबाईल ठेवला आहे, तर करकरीत मस्त प्लास्टिक काढू आणि चालू करू वापरायला. बाजूलाच पेट्रोल पंप आहे हा एच पीचा. एच पीच्या बाजूलाच हे राईड अँड रायडरचं स्टोअर आहे. आता बघा व्ह्यू कसा दिसतोय गाडीचा, कारण आता हे ॲड ऑन झालंय. आता कॉकपिट असा जरा थोडं भरलं भरलेलं वाटायला लागलंय. हे पण आहे आपली नवीन विंडस्क्रीन, हे ॲड ऑन झालंय, knuckle गार्ड झाले, फुल जरा भरीव वाटायला लागले. ॲक्च्युली बाहेर तर अजूनच भरीव वाटते. सेम सेम एकदम. <laughs>
हे ना हे हे लागतं
हा, उशी घेऊन यायला लागणार, बाकी काय नाही. कोण आलं बसायला तर त्याला सांगायचं उशी घेऊन ये.
वो कुशन बना के मिलेगा तुमको, कुशन वाले.
हा, बनवून पण घेऊ शकतो,
एवढं लाड नाही करायचं कसं. कुठे जायचं खायला आता? मग आपल्या इकडे ठाण्याला.
कसंही कुठेही चालेल, मला काय नाही.
हा स्वागत.
सो फर्स्ट टाइम आपण आता टॉप बॉक्सच्या बरोबर गाडी चालवतोय. मला असं मला असं थोडं फील बघायचं होता की ह्याच्याने काही एरोडायनामिकवर फरक पडतो का. आता ही बघा, ही तुम्हाला दिसते, टॉप बॉक्स लावलेला आहे आणि त्याच्यावर गौरव बसलाय मस्त टेकून. फक्त थोडंसं ते लागतं असं बोलला तो, कारण आम्ही त्याचे कुशन नाही घेतले, कारण ते टेकाचे जे कुशन होते त्याचे ते पंधराशे रुपयाला बोलत होते, बट ते आम्हाला काय वर्थ नाही वाटलं. आणि एनिवे यावेळेस राईडला आमच्याबरोबर मोस्टली कोणी नसणार आहे, आणि जर कोणी बसणार असेल तरी मे बी एखादी उशी वगैरे घेऊन आपण बसायला लावू शकतो, लाईक इन्फ्लेटेबल उशी असते ना, तसं काहीतरी घेऊन बसायला लावू. पण आत्ता जरा टुरिंगचा फील येतोय असं वाटतंय मला की टुरिंग बाईक प्रिपेअर्ड होत आहेत टुरिंगसाठी, आणि आपण ॲक्च्युअलमध्ये प्रिपेअर करतोय एका मोठ्या राईडसाठी जायला. सो आपण आत्ता आता ॲक्च्युली चालू आहे ऑगस्ट, पण आपण सप्टेंबर एंडला नॉर्थ साईडला मोठ्या राईडला निघणार आहे. सो ही सगळी त्याची प्रिपरेशन चालू आहे. उगाच मी गाडी घेऊन accessories लावायच्या म्हणून लावत सुटलं असं असा प्रकार नाही आहे. तुम्ही बघत राहा व्हिडिओज, तुमच्या जे काही तुम्ही सपोर्ट करता, लाईक वगैरे करता किंवा व्ह्यूज जे जे काही मला येतात त्याने आपल्याला खूप मोटिवेशन मिळतं. हे असेच व्हिडिओज पुढे पुढे बनवत राहायचे. मला असं हे जे मराठीतून आपला मोटो व्लॉगिंगचा कंटेंट आहे तो आवडत असेल तर प्लीज एखादा लाईक करायला विसरू नका, कारण लाईक केल्याने मला माहिती आहे लोक लाईक का नाही करत, कारण ना लोकांना मोस्टली त्यांच्या लाईक व्हिडिओजच्या फोल्डरमध्ये त्यांचे फ्रिक्वेंटली बघणारे व्हिडिओज ठेवायचे असतात. लाईक करायचा खूप फायदा असतो आमच्यासाठी, तुमच्यासाठी फक्त एक बटन प्रेस करायचं आहे, बट आमच्यासाठी खूप मोठी मोटिवेशन असतं ते, आणि आम्हाला यूट्यूब अल्गोरिदममध्ये पण त्याचा फायदा होतो, आमची रीच जास्त वाढते त्याच्याने. सो जेवढे काही लोक बघतायत व्हिडिओज, सम थाउजंड्समध्ये जर व्हिडिओजला माझ्या व्ह्यू येत आहेत तर मला लाईक्सची जरा जास्त अपेक्षा आहे. ॲटलिस्ट शंभर एक लाईक्स आपण पोचू जर तर प्रत्येक व्हिडिओला तर खूप मजा येईल. सो प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. तुमच्यासाठी फक्त एक क्लिक असणार आहे, आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं subscribe button. So please do that. आता आपण हे जे बोबोचं डॅम्पनरवाला मोबाईल होल्डर लावलं आहे, तर मी पहिल्यांदा मोबाईल ठेवला आहे आणि मॅप चालू ठेवला आहे. एवढं मस्त वाटतंय ना मला, काय सांगू तुम्हाला. एव्हरी टाइम मी तुम्हाला याच्या आधीच्या पण गोरिलाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की मी मोबाईल काढून कुठेतरी थांबून बघत होतो मॅप. आता एकदम ऑनेस्टली ह्याचा जर जो मॅप दिसतो that is that is just not practical. ते खूप मोबाईल हीट करतं जेव्हा मोबाईल आरीचा ॲप आपल्याला चालू ठेवायला लागतं. हा मीटर मी एकदा फक्त माझ्या फर्स्ट राईड जी होती माझी लोणावळ्याला, लोणावळ्याच्या थोडंसं पुढे मी गेलेलो तळेगावच्या इथे, तेव्हा मी एकदा चालू ठेवलेला आणि तेव्हा माझा फोन ओव्हरहीट होऊन बंद झालेला. सो तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तो तुम्ही इकडे कोपऱ्यात बघू शकता. आणि त्याच्यामुळे मी हा मोबाईल होल्डर लावायचा
हे घेतला, म्हणजे निर्णय घेतला, कारण it is very important mobile समोर ठेवायचा, मॅप राहतो. इवन आता जर आपण पुढे ब्लूटूथ वगैरे लावणार आहे ह्याच्यामध्ये हेल्मेटमध्ये, तेव्हा जर काही सॉन्ग वगैरे चेंज करायचं झालं तर आपल्याला इथून करायला खूप इझी पडतं. प्लस कॉल वगैरे आला तर डायरेक्ट समोर दिसतं. तर so it is very convenient to have your phone here. थोडासा एक कॉन म्हणजे हो हीट होतात थोडेसे फोन ह्या ओव्हर पूर्ण कवर्डवाल्या फोन्समध्ये, पण that is fine, कारण पावसाळा असेल तर पावसामध्ये सुद्धा हा फोन इथल्या इथे आपल्याला समोर दिसतो पावसामध्ये. It's a fully waterproof cover. हां, तर मी तुम्हाला याची प्राइसिंग सांगतो. टॉप बॉक्सची प्राइस आम्हाला त्यांनी सांगितलेली चौदा हजार रुपये आणि चौदा हजार रुपये was very high for one top box forty five लिटरचा. आणि दोघं जण आम्ही घेत होतो म्हणून त्याला विचारलं की भाई थोडं काय कमी करा पैसे वगैरे, तर त्यांनी पैसे कमी केले, म्हणजे इच बाराला त्यांनी दिला आम्हाला. सो बेसिकली बारा हजारचा टॉप बॉक्स आहे आणि हे जे आम्ही लावलं आहे हे टू थ्री नाईन नाईनचं आहे, म्हणजे दोन हजार चारशे रुपयाचं हे आहे बोबोचं आणि हे ब्रँडेड आहे प्रॉपर. सो ह्याच्याशी मला काही प्रॉब्लेम नाही आहे. वन इयरची वॉरंटी पण आहे, डॅम्पनिंग पण आहे, सगळं प्रॉपर आहे ह्याचं. सो हे एक लावलं, सो बेसिकली चौदा हजार चारशे रुपये झाले आणि दोन जे स्टिकर लावले आपण मागे ते पन्नास पन्नास रुपयाचे होते. सो चौदा हजार पाचशे रुपयाचा आज आपण खर्च केला आहे. आता मोस्टली बाईकवर जे काही मला करायचं आहे त्याचा खर्च सगळा ऑलमोस्ट संपलेला आहे, त्यामुळे बाईकवर आता काही नवीन करायची मला गरज नाही आहे. आता राईड रिलेटेड फक्त मला गिअर घ्यायचे आहेत. So basically riding pants, riding jacket आणि बूट्स, ह्या तीन गोष्टी आपल्याला फर्स्ट घ्यायच्या आहेत. सो आता मोस्टली नेक्स्ट महिन्याचा, हां नेक्स्ट महिन्यामध्ये मी ते करायला ट्राय करेन, कारण आपली सप्टेंबरची राईड आहे. सो राईडच्या आधी आपल्याला काही करून गिअर तर प्रॉपर असायला पाहिजेत. हेल्मेट सुद्धा घ्यायचं होतं, बट मी हेल्मेटला सगळ्यात लास्ट प्रेफरन्स ठेवतोय, कारण माझ्याकडे जे हेल्मेट आहे ऑलरेडी आता हे हे माझं चांगलं चालू आहे आणि माझं आता प्रॉपरली ते शेप पण घेतलेला आहे त्याने फेसचा, त्यामुळे it's very comfortable also. So next आपण जे आता जे काय गिअर किंवा accessory बाय करू ते मोस्टली हेच असणार आहे आपलं रायडिंग जॅकेट, रायडिंग पॅन्ट्स आणि boots. So stay tuned for that, ते पण तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळेल. चल बाय, भेटूया. सो फायनली संकेतला सोडून आता आपण घरी निघालोय, मस्त जेवण झालेलं आहे. सो I guess या ब्लॉगमध्ये आता एवढंच, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.